सोलापूर जिल्ह्यातील अंतिम मतदार यादी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी नुकतीच जाहीर केली. शहर मध्य विधानसभा मतदारसंघात महिला मतदार अधिक असल्याचं दिसून आलंय.
लोकसभा निवडणुकीचा बिगुल कोणत्याही क्षणी वाजू शकतो, त्यामुळे निवडणूक आयोगाकडून युद्धपातळीवर तयारी सुरू आहे. टप्प्याटप्प्यानं मतदार यादीचं शुद्धीकरण करून सोलापूर जिल्ह्यातील अंतिम मतदार यादी मंगळवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जाहीर केली. यातून शहर मध्य मतदारसंघात महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा अधिक असून नवमतदार नोंदणीतही महिलाच पुढं असल्याची बाब समोर आली आहे. जिल्ह्यात 35,78,972 मतदार आहेत. यात 18,53,594 पुरुष तर 17,25,100 महिला आहेत. 278 मतदार तृतीयपंथीय आहेत. सरासरी 1000 पुरुष मतदारांमागे 931 महिला मतदार आहेत. शहर मध्य मतदारसंघात 1000 पुरुषांमागे 1013 महिला मतदार आहेत. नवमतदार नोंदणीत पुरुषांपेक्षा 4386 महिला मतदार जास्त वाढले आहेत. जिल्ह्यात 1,44,000 मतदार वाढले आहेत. मागील लोकसभा निवडणुकीत 34,34,549 मतदार होते, तर आता 35,78,972 मतदार आहेत. वाढीव मतदारांमध्ये 49,220 पुरुष तर 53,606 महिला मतदार आहेत. 1,56,000 मतदारांची नावं कमी करण्यात आली आहेत. अंतिम मतदार यादी जाहीर केली असली तरी अद्याप ही मतदार नावनोंदणी करता येणार आहे. लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल होईपर्यंत नावनोंदणी करता येणार आहे. ही नवीन नावं पुरवणी मतदार यादीत येतील अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
हा जो आमच्या अंतिम मतदार यादी आज पब्लिश झालेला आहे, यामध्ये आपल्याला नसेल तर कुठल्याही काळजीची आवश्यकता नाही, काळजी घेण्याची आवश्यकता नाही आहे. फॉर्म 6 भरून आताही ते मतदार यादीमध्ये नाव घेऊ शकतात. सर्व नागरिकांना माझी हेच विनंती आहे की उद्या सकाळी अंतिम मतदार यादी बघून घ्या, आपले नाव नसेल तर फॉर्म 6 भरून घ्या आणि ज्यांचे नाव नसलं पाहिजे आणि आहेत त्यांच्याबद्दल प्रांत तहसीलदार किंवा बीएलओला सूचना देऊन फॉर्म 7 त्यांच्यासाठी भरता येईल. जर करेक्शन हवे तर फॉर्मेट भरता येईल.
मागील लोकसभा निवडणुकीच्या तुलनेनं 1,44,972 मतदार वाढले आहेत. सर्वाधिक मतदार अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात 3,52,233 तर सर्वात कमी मतदार शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात 3,00,831 इतके आहेत. या प्रसंगी पत्रकार परिषदेला उपजिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी गणेश निराळी हे उपस्थित होते.